मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महास्वच्छता अभियानाचा शुभारंभ, राज्यभर राबवणार स्वच्छ माझा महाराष्ट्र अभियान. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महास्वच्छता अभियानाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. स्वच्छ माझा महाराष्ट्र अभियान राज्यभर राबवणार अशा घोषणा मुख्यमंत्री eknathshinde यांनी केली आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी आज स्वच्छ माझा महाराष्ट्र या महास्वच्छता अभियानाचा शुभारंभ केला. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. गेटवे ऑफ इंडिया इंडिया येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार सदा सरवणकर, माजी आमदार राज पुरोहित, उद्योगपती नादिर गोदरेज, मुंबई महापालिका आयुक्त I S Chahal, अतिरिक्त आयुक्त अश्विनी भिडे, डॉक्टर सुधाकर शिंदे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रदूषण कमी करण्यासाठी पायाभूत सुविधांच्या विकासाबरोबरच पर्यावरण संवर्धनाकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी झाडे लावण्याबरोबरच स्वच्छता अभियान प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. मुंबई शहरात राबवले जाणारे स्वच्छता अभियान आता राज्यात सर्वत्र राबवण्यात येईल, असं मुख्यमंत्री eknathshinde यांनी सांगितलं. मुख्यमंत्री eknathshinde म्हणाले की ठाणे महापालिकेच्या कार्यक्षेत्रात स्वच्छता अभियानाला सुरुवात करण्यात आलेली आहे. यानंतर हे अभियान मुंबई शहरात राबवण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे अभियान आता राज्यात सर्वत्र राबवण्यात येणार आहे. स्वच्छ माझा महाराष्ट्र अभियानासाठी एक कार्यप्रणाली विकसित करण्यात आली आहे. त्यानुसार आपल्या कार्यक्षेत्राच्या स्वच्छता अभियान राबवण्यात यावी. या अभियानात लोकांना सहभागी करून घेण्यात यावे. मुंबई शहरात सुरू केलेल्या अभियानात शाळा, महाविद्यालय, विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, ज्येष्ठ नागरिक संघ, विविध प्रतिष्ठान सहभागी होत आहेत. त्यामुळे या अभियानाला लोकचळवळीचे स्वरूप येत आहे. मुंबई डीप क्लीन ड्राईव्हचे एक मॉडेल तयार झालेलं आहे, असं मुख्यमंत्री eknathshinde यांनी आज सांग येथे सांगितलं. विकास प्रकल्पामुळे तोडाव्या लागलेल्या झाडांचे पुनर्रोपण करणार आहे. मुंबईत रिकाम्या जागेवर झाडे लावली जाणार आहेत. मुंबई शहरात अर्बन फॉरेस्ट संकल्पना राबवण्यासाठी विचार सुरू आहे. ठाणे शहरातील कोपरी परिसरापासून गायमुखपर्यंत ग्रीन पॅच तयार केला जात आहे, असं मुख्यमंत्री eknathshinde यांनी आज सांगितलं. Bureau report, S B N Marathi, Mumbai.